विरोधकांच्या पोटात नुसती आग, कारण मैदानात उतरलाय ढाण्या वाघ. मी बोलते ते नाशिक हृदय सम्राट सचिन अहिरे सरांबद्दल. तुम्हाला हे नाव कुठंतरी वाचल्यासारखं वाटत असेल. हे काय मोठे नेते किंवा सेलिब्रिटी नाहीयेत, तुमच्या आमच्यासारखे सामान्य व्यक्ती आहेत, सुशिक्षित आहेत, पेशाने तसे इंग्रजीचे गुरुजी आहेत. मुद्दा हा आहे की आपण आज त्यांच्याबद्दल का बोलतोय. जरा फेसबुकवरती फेरफटका माराल तर नक्कीच हे नाव तुम्हाला कुणाच्या तरी पोस्टमध्ये किंवा मीम्स मध्ये दिसेल. प्रत्येकाने त्यांना नाशिकचं भावी नगरसेवक म्हणून चेष्टेचा विषय बनवलाय. पण मित्रांनो जरा थांबा आणि त्यांच्याबद्दल जाणून घ्या. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. आता Bol Bhidu नावाप्रमाणेच आम्ही त्याच भिडूंबद्दल बोलतो जे अगदी तळमळीने बोलतात, काहीतरी नवं करू पाहतात, ज्यांचा उद्देश प्रामाणिक असतो. तसेच हे अहिरे सर आहेत. आजपर्यंत आपल्याला नेता म्हटलं की आजूबाजूला हजारो कार्यकर्ते, पत्रकारांचा गराडा हेच चित्र माहित असतं. पण हा व्हिडिओ पाहणारे कित्येक जण असेही असतील की त्यांच्या नेत्यांचा किंवा त्या नेत्यांच्या मुलाचा सोशल मीडियावरनं प्रचार करत असतील. पण जेव्हा अहिरे सरांसारखे सामान्य लोक स्वतःचा जमेल तसा सोशल मीडियावरती प्रचार करतात तेव्हा त्यांचं हसं केलं जातं. मतं मागायला जाणारा उमेदवार एकटाच जात असेल तर तो चेष्टा मस्करीचा विषय होणं साहजिकच आहे. पण तरीही ते स्वतःच्या प्रचाराला एकटे जातात. रस्त्यावर खड्डे आढळले ते लागलीच ते खड्डे बुजवायला जातात. कुठे कचरा दिसलाच तर ते उचलायलाही स्वतः जातात आणि स्वतः त्याचे फोटो आणि व्हिडिओ स्वतःच्या वॉलवर पोस्ट करतात. जे गेल्या बऱ्याच दिवसांपासून फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी केलेली कामं प्रामाणिकपणाने सांगतात, लोकांशी चर्चा करतात. पण यामुळे ते लोकांच्या ट्रोलिंगला बळी पडलेत. त्यांच्यावर अनेक मीम्स देखील शेअर केले जात आहेत. पण त्या चेष्टा मस्करीला देखील अहिरे सर हसत हसत स्वीकारतात. स्पष्ट बोलायचं झालं तर अहिरे सर सोशल मीडियाच्या बाबतीत थोडेसे कच्चे आहेत, पण तरीही सुरुवातीला हसी मजाक म्हणून घेणारी लोक आता त्यांच्याकडे ट्रेंड सेटर म्हणून पाहतायत. आता तुम्हाला वाटेल फक्त सोशल मीडियावरतीच अहिरे सरांनी हवा केली आहे का, तर नाही. जेव्हा बोल भिडूने थेट अहिरे सरांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी 2014 मध्ये जानेवारी महिन्यात सलग 10 ते 12 दिवस दिल्लीला जाऊन पहिलं आंदोलन केलं होतं. तिथे त्यांनी नाशिक मधले त्यांचे स्थानिक प्रश्न मांडले होते. ज्या समस्यांची स्थानिक नेते दखल घेत नाहीत म्हणून त्यांनी पंतप्रधानांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिली होती. पण तेव्हा देखील त्यांना त्यावर उत्तर मिळालं नाही. मग ते आंदोलन मोर्चे करायला त्यांनी सुरुवात केली. असे जन आंदोलनातून उभे राहिलेल्या अहिरे सर यांनी आम आदमी पक्षात प्रवेश केला होता, पण अंतर्गत मतभेदांमुळे त्यांना पक्षातून निलंबित केलं गेलं आणि त्यानंतर ते अपक्ष म्हणून एकाकी लढा देत आहेत. त्यानंतर अहिरे सरांनी 2017 मध्ये नाशिक महानगरपालिकेची निवडणूक अपक्ष लढवून त्यांच्या प्रभागात 1260 मतं मिळवली होती. त्याच प्रभागातून निवडून आलेले जे नगरसेवक आहेत ज्यांना 8000 मतं मिळाली होती. अहिरे सरांना ना पैसा, ना पाठीशी मनुष्यबळ, ना घरची राजकीय पार्श्वभूमी, तरीही इतकी मतं मिळवणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. त्यांची क्रेज एवढी वाढली आहे की आता काही सोशल मीडियावरती त्यांना फॉलो करणारी मुलं नाशिकला येऊन त्यांचा प्रचार करणार आहेत. आजकालच्या धूर्त, कपटी, लबाड कुठल्याही राजकारण्यांपेक्षा निर्मळ मनाचा माणूस म्हणून जर कोणाला राजकारणात संधी मिळणार असेल तर त्यात वावगं काय?
प्रामाणिक माणूस योग्य पदावर बसत नाही ही लोकशाहीची शोकांतिका आहे असं म्हणत हा माणूस खरंच लोकप्रतिनिधी झाला पाहिजे या भावनेपोटी सर्वजण आता अहिरे सरांना सपोर्ट करतायत. त्यामुळे नक्कीच ते एक दिवस राजकारणात आपली चमक दाखवतील. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडू युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.